11 मार्च 2025 आणि सकाळचे वाजले 7 वाजून 18 मिनटं. मस्त वॉक घेऊया आपण. प्रतीकला सोडले शाळेत. Good morning. सगळ्यांची लगबग चालू आहे शाळेत मुलांना सोडायची. आता रिक्षा आली आहे शाळकरी मुलांना घ्यायला. अरे याला घ्या, अरे अरे अरे. तर मित्रांनो, रात्री आपण हॉटेल सुखसागरला जेवण केलं. सकाळी आपण प्रतीकला शाळेत सोडलेलं आहे आणि एकदम फ्रेश अशी सकाळ झालेली आहे. तुम्ही पण सकाळी उठल्यावरती मस्त थोडंसं फिरायला जात जा. फिरल्यामुळे मग जरा फ्रेश वाटतं, ताजं तावानं वाटतं. आता आमचा हा गणूर परसूल रस्ता आहे आणि जवळपास 2-2 3-3 किलोमीटर आम्ही फिरत असतो. घरचं आवरून आपण अगरबत्ती दुकानावरती आलो होतो आणि 12 वाजता आपल्याला प्रतीकला शाळेत घ्यायला जायचं होतं. पण आता फोन आला आहे की नाशिकला जायचं आहे स्विफ्ट घेऊन, दवाखान्याचं काही काम आहे. तर आपण आता नाशिककरता निघालेलो आहे आणि जवळपास 12:30 पाऊण वाजलेलं आहे. एवढं ट्रॅफिक असतं नेहमीच नाशिक शहरामध्ये. सध्या खूप जास्त ट्रॅफिक व्हायला लागले कारण रस्त्यांची पण कामं चालू आहे. आता दिवसभर काय काय होतं, कुठे कुठे आपण थांबतो, काय खातो, काय पितो, सगळं बघूयात. तर मित्रांनो, सकाळी जवळपास 12 वाजता chandwadवरनं आपण नाशिक करता निघालोय. पहिले आपण गेलो गंगापूर रोडला विद्याविकास सर्कल, तिकडे एक पाहुण्याला सोडलं. त्यानंतर आपण गेलो अशोक स्तंभ आव्हाड हॉस्पिटल, तिकडे एक पेशंट सोडलं. आणि इकडे पाठीमागे दिसतंय का बरं? हां, इकडे पाठीमागे सोनी पैठणी आहे, तिकडे एक पेशंट सोडलेला आहे. असे 3 माणसं 3 ठिकाणी सोडले आणि आता गाडीमध्ये झोपण्याचा प्रयत्न करूया. झोप तर लागणार नाही कारण रात्री खूप छान झोप झाली आपली. थोडा वेळ मोबाईल बघू. आपलं BSNLचं सिम कार्ड आहे आणि आपलं नेट काय तितकं सुंदर चालत नाही. तर जुने काही व्हिडिओ आहेत ते एडिट करत बसू, म्हणजे तुम्हाला छान छान व्हिडिओ बघायला मिळतील. आणि शेविंग आणि कटिंग दोन्ही करावी लागेल असा अंदाज आहे, तर खर्च करावा लागेल. ठीक आहे, उद्या किंवा आज संध्याकाळी जेव्हा वेळ मिळेल तेव्हा करूया. आता नाशिकला आलो आहे तर नाशिकचं एक नवीन आता आकर्षण आहे रसवंती. ती लाकडी रसवंती आपल्या पाठीमागे, तिकडे जाऊ आपण आता. तिथे ना उसाच्या रसामध्ये पायनॅपल अननसच्या खापा टाकतात, तर तो रस खूप आवडतो. आपण एक रस आता स्वखर्चाने पिऊयात. चला रस पिऊया आपण आता.
<coughs> तर मित्रांनो, मस्त असा उसाचा रस आपण पिलो आणि त्यांनी दोनच स्लाईस टाकल्या होत्या त्या पूर्ण रस काढताना, त्यामुळे फ्लेवर थोडा कमी आला. आणि मी त्यांना सांगितलं की बाबा थोडं तुम्ही स्लाईस जास्त टाकायला पाहिजे होतं, तर ते म्हणे खूप जास्त टाकलं की मग लोक तक्रार करतात की अननसचा रस पितोय का उसाचा पितोय. तर एक अडचण नाही आहे, अशी गंमत आहे. चला, आपला रस पिऊन झाला आहे, आता पुन्हा गाडीत बसलो आहे, गाणे ऐकूयात 93.5 नाशिक FM आणि पुढे काय करते ते बघत राहा. पेट्रोल CNG Ertiga घेऊन काल आपण मालेगावकडे गेलो होतो सुखसागर हॉटेलला आणि आज आपण घेऊन आलेलो आहोत ऑटोमॅटिक स्विफ्ट. ही ऑटोमॅटिक गाडी चालवायला खूप छान आहे आणि तिचं किलोमीटर किती झाले बघा, छान एकदम चॉईस नंबर 9009 किलोमीटर झाली ही गाडी. असे काही आकडे असतात ज्यांना खूप महत्त्व आहे, 9009, 1001. तर आता मी मस्त FM ऐकतो आणि पुढे काय काय घडते ते तुम्हाला दाखवतो.
24 घंटे उन्हीं समस्याओं का रोना रोते हैं और आपको लगता है कि अब मैं क्या करूं, क्योंकि <laughs> इसलिए समस्याओं को रोना नहीं रोए, समस्याओं का समाधान खोजें।
जी। और हमारे एक साथी कहते हैं कि हर व्यक्ति के जीवन में समस्या आती है, कोई ही ऐसा मनुष्य होगा जो समस्या से घिरा ना हो। आने वाली समस्या ही मनुष्य की परीक्षा लेती है और इसी में संयम और धीरज की आवश्यकता होती है। सकते हैं, समस्या से विचलित न होते हुए डटकर सामना करना चाहिए।
हाँ, और एक श्रोता का कहना है कि समस्या है तो जीवन है, उसका डटकर सामना करें तो वो मधुबन है। मानस सरोवर जैसा शांत शीतल लयबद्ध जीवन, मगर थोड़े दिनों के बाद नीरसता आ जाती है। सागर को देखिए, कभी ज्वार, कभी भाटा, कभी तूफान, कभी शांत सुंदर पानी उसमें रहता है। समस्या अनेक प्रकार की होती है, व्यथित कर देती है, लेकिन उनसे समझदारी से लड़कर ही व्यक्तित्व परिपूर्ण, तेजस्वी और शांत बन जाता है। अब समस्याओं का सामना कैसा करें ये आप पर निर्भर करते हैं कि रोते रोते करेंगे या गाने गा कर करेंगे।
और हमारे एक साथी ने साफ साफ लिखा है कि भाई सिक्के के दो पहलू होते हैं, समस्याएं।
हम्म।
पूनम के बाद अमावस्या आती है, वैसे जीवन में भी समस्या आती, सुख और दुख रहते हैं, जिसमें जीवन है वो गाँव, कभी धूप कभी छाँव।
अच्छा, बहुत सुंदर।
<laughs>
और वहीं एक श्रोता कहते हैं कि जीवन और समस्या का तो चोली दामन का साथ है। जीवन के रहते कब कोई समस्या आ जाए पता ही नहीं चलता। छोटे से बड़े, बड़े से जवानी, शादी ब्याह हो जाने पर दूसरे घर की बच्चे होना, उन्हें पालना पोसना, कई समस्याओं का सामना हमें करना पड़ता है। अब जब जैसी समस्या आती है उसी समय उसको झेलने की शक्ति भी आ जाती है। अगर किसी समस्या के आने की आहट होती है तो उसके उपाय भी सोच कर रखना, कहीं समस्या का तो खुद को भी पता नहीं होता है।
ऐका.
और अब हमें
और वहीं एक श्रोता लिखते हैं कि समस्या चाहे कैसी भी हो, अगर समझदारी से हम उसे हैंडल करेंगे और उसका सामना करेंगे तो समाधान जरूर निकलेगा।
और एक गीत सुनेंगे तो बहुत सारी समस्याएं वैसे ही हल हो जाएंगी।
हल हो जाएंगी, क्योंकि हमारा मन क्या होगा, खुशी से झूम उठेगा।
<laughs> खुश हो जाएगा।
FMने भारी टाइमपास केला माझा, एवढं भारी स्टोरी चालू होती मस्त.
हा का? चांगलं झोप झाली असेल तुझी आता.
हा, झोपायला काय गरम लय होतं हो गाडीमध्ये, सावलीत लावणार तर कुठे लाव.
मग.
तर मित्रांनो, ही स्विफ्ट घेऊन आपण आता नाशिकला पंचवटीमध्ये अंबिका मिसळ खायला आलेलो आहे. काल आपण मालेगावला होतो सुखसागरला, आणि गाडी चालवून पैसे पण मिळतात आणि अधूनमधून हॉटलिंग पण होते. ही समोर आहे अंबिका मिसळ, पंचवटीची अंबिका मिसळ खाऊ आपण. हा बोला बोला. पंचवटी कारंजा आहे ना, त्याचं रूप बदललं बरं का आता पंचवटी कारंजाचं.
हो. हो.
वा वा, एकदम भारी. मिसळचा प्लॅन फसलेला आहे आणि आपण आता गंगापूर रोडला आलेलो आहोत. पुन्हा पंचवटी ते गंगापूर रोड. आता जाऊया दुसरं एक हॉटेल बघूयात.
गंगापूर रोडचा पण प्लॅन फसला. आता आपण आलो आहे कॉलेज रोडला.
काय अडचण नाही ना गाडीला? आज बंद आहे समोर, गाडीवर लक्ष राहू द्या.
फायनली सागर स्वीटला आलू टिक्की आणि मुंग भजी आणि सँडविच असा तगडेवाला नाश्ता झालेला आहे. आणि आपण आता चाललो आहे पुढच्या कामासाठी. MG road मार्गे आपण नेहरू गार्डन आणि नेहरू गार्डन मार्गे आपण भद्रकाली आणि बुधा हलवाई असं खुर्च्यांवडी घ्यायची बुधा हलवाईकडे, तर ते असं थोडी थोडी खरेदी आहे. तसंच आपण गंगेवरती बाहेर निघू आणि मग गंगेवरती होळीसाठी ना गौऱ्या विकायला आहे ते आपण बघू. आपण येताना बघितल्या होत्या, आता जाताना तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो.
तुम्हाला काय वाटतं मी शोधला नाही असं म्हणायचं की तुम्हाला?
शोधला का?
अहो मला ते हे लागलेले रुखरुख का माझ्या शेवटच्या ट्रिपनंतर ते कुठं गेला बा. बरं तो कोणाच्या काही कामाचा पण नाही आहे आणि आपली गाडी उभी राहते. कैसी है पहेली हाय जिंदगी.
गौऱ्याच गौऱ्या,
ते नाशिक शहराला पुरलंय पाहिजे ना. होळीची तयारी.
पाच गौऱ्या. सकाळचा मेसेज.
म्हटलं वडाळी भोईपर्यंत आलोय, थोडासा अर्धा तास लागेल अजून. इथं टाईल्स आणि फरशा घ्यायच्या आहेत ना. चालतंय. दादू गेला खेळायला बराच वेळ, म्हणजे मग आता ते पैसे देणार तर वसूल बी करणार ना. <laughs>
Okay okay okay. तर असं आहे मित्रांनो, आपण 12 वाजता गेलो होतो chandwadवरनं नाशिकला आणि सगळं नाशिक आपण पायाखाली घातलं. सगळ्या गल्ली बोळांमध्ये एकाच दिवसात फिरायचं राहतं, कारण परत परत येणं होत नाही. तर असं ड्रायव्हरचं काम आहे. नाशिकचं तुम्हाला आकर्षण असेल, मी रोज तिकडेच जातो आणि सगळ्या गल्ली बोळांमध्ये फिरत राहतो. आता फायनली वडाळी भोईला आलो आहे आपण आणि अर्धाशा तासात घरी जाऊया, मग बसूया अगरबत्ती दुकानावर. तर चला चहा पिऊयात मस्तपैकी. मस्त. कर्मवीर अमृततुल्य समृद्धी स्टीलच्या बाजूला. पाणी नको, चहा नको, आता वळीला चहा पिलोय. 12 वाजता आपण गेलो होतो नाशिकसाठी आणि 6:30 वाजता आलेलो आहोत परत. खूप फिरलो, खूप फिरलो, खूप फिरलो. <laughs> आता जायचं आहे दुकानावरती, लाईट घेऊ. हां, 5-10 मिनिटात लगेच जाताच येईल. तर मित्रांनो, नाशिकला जाऊन आलो आहे आणि आता जवळपास 7 वाजलेत आणि बसलोय आपण दुकानावरती. आज नाशिकला खूप फिरलो आपण दिवसभर आणि आता 7 ते जवळपास 8:30 8:45 असा दुकानावर बसलो.